राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष हे पद स्वीकारल्यानंतर आपला पदभार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे किसन जाधव यांचा सोलापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहात व स्वागत करण्यात आलं. एम्प्लॉयमेंट चौक येथील किसन जाधव यांच्या कार्यालयासमोर मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत करण्यात आलं. क्रेनच्या सहाय्याने भला मोठा हार तयार करून त्याच्यावर प्रदेश उपाध्यक्ष असं लिहिण्यात आलं होतं. आपण जनतेसाठी केलेल्या कामाची पावती पक्षाने आपल्याला दिली आहे आणि यापुढेही आपण जनतेसाठी आणि पक्षवाढीसाठी प्रयत्न करू असं आश्वासन किसन जाधव यांनी यावेळी बोलताना दिलं.
झोपडपट्टी, इराण्णा वस्ती, विजापूर नाका परिसर, सेटलमेंटचा परिसर, लिंबेवाडीचा परिसर, ब्राह्मण गल्ली, सर्व भूषण नगरच्या वसाहत, यतीमखाना परिसर, माझ्या सर्व भागातील तमाम जनतेचा आशीर्वाद आणि त्यांचं काम करण्याची जो काम करून आम्हाला जो आशीर्वाद मिळतो तो आशीर्वादाचाच आज पोचपावती या कामाच्या माध्यमातून मला आदरणीय दादांनी संधी दिलेली आहे असं मला वाटतं.
आपल्याला आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा, राज्याचे उपमुख्यमंत्री आपण सोलापूरसाठी नवीन काय आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे का?
निश्चितपणानं सोलापूरच्या सोलापूर जनतेसाठी पाण्याचा प्रश्न खूप जिकिरीचा आहे. सोलापूरला सहा सहा दिवस, पाच पाच दिवस, सात सात दिवस पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. आदरणीय दादांच्या माध्यमातून पाणी पुरवठ्याचा प्रश्न लवकरात लवकर सुटला पाहिजे हा निश्चितपणानं प्रयत्न करणार आहे. आणि आताच काही दिवसामध्ये आपल्या विमानतळाचा देखील प्रश्न वारंवार सोलापूरकरांसाठी मागणी होत आहे. त्या बाबतीत देखील आदरणीय दादासाहेबांना आम्ही लक्ष घालून विमानसेवा कशा पद्धतीने सुरळीत होईल आणि या ठिकाणी नवनवीन उद्योग कशा पद्धतीने येतील आणि सोलापूरचा विकास करण्याचा प्रयत्न या आदरणीय दादाच्या माध्यमातून निश्चितपणे होईल एवढा अभिवचन मी देतो.
यावेळी युवक वर्गांनी किसन जाधव यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. या प्रसंगी मोठ्या संख्येने किसन जाधव प्रेमी व इच्छा भगवंताचा ग्रुप परिवार उपस्थित होता.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.